आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांचा संपाचा इशारा, सप्टेंबरमध्ये राज्यव्यापी आंदोलनाची तयारी, वीस जुलै दोन हजार पंचवीस. आपण दुसरीसुद्धा समोर अपडेट पाहणार आहोत महाराष्ट्रातील नवीन विधेयक सादरबाबत. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्रातील शासकीय कर्मचाऱ्यांनी आपल्या नऊ प्रलंबित मागण्यासाठी सप्टेंबर महिन्यात राज्यभर आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. यामध्ये विविध खात्याचे कर्मचारी, शिक्षक, सेवापूर्व लष्करी कर्मचारी तसेच सेवानिवृत्त कर्मचारी देखील सहभागी होणार आहे असल्याची माहिती राज्य सरकारी कर्मचारी समन्वय समितीने दिली आहे. या आहेत नऊ महत्त्वाच्या मागण्या. जुन्या पेन्शन योजनेचा पुनरुज्जीवन, नवीन पेन्शन योजनेऐवजी जुनी पे पे पेन्शन योजना लागू करावी. पाच दिवसाचा आठवड्याचा कार्यकाळ, शासकीय कार्यालयासाठी शनिवार रविवार सुट्टी द्यावी. स्थानिक स्वराज्य संस्थांना नियमित अनुदान, शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन वेळेवर मिळावे यासाठी नि निधीचा निश्चितता, आशा व अंगणवाडी सेविकासाठी वेतनवाढ, किमान वेतन आणि सेवांच्या मान्यतेसाठी ठोस निर्णय, शासकीय सेवकासाठी अंतरिम वेतनवाढ, नवीन वेतन आयोगाच्या अंमलबजावणीपूर्वी अंतरिम वाढ मिळावी. गट क कर्मचाऱ्यांना पदोन्नती, अनेक वर्षांपासून रखडलेल्या पदोन्नती प्रक्रियेची तातडीने अंमलबजावणी, ठेवशीर सेवेत समावेश, कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम सेवेत घेण्याची मागणी, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वैद्यकीय अनुदान, आरोग्याचे विम्याचे संरक्षण मिळावे, महागाई भत्ता व वेतनाचे नियमानुसार पुनरावलोकन, केंद्र शासनाच्या धोरणानुसार महागाई भत्ता लागू करावा. राज्य समन्वयक समितीने स्पष्ट केलं की ज्या मागण्या गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहेत त्या संदर्भात सरकारने तातडीने निर्णय घेतला नाही तर सप्टेंबर महिन्यात संप, निदर्शने, मोर्चा अशा स्वरूपात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. सरकारची प्रतिक्रिया. सध्या राज्य शासनाकडून कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. मात्र कर्मचाऱ्यांच्या वाढत्या नाराजीमुळे आणि आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेता सरकारवर दबाव वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र सरकार सार्वजनिक सुरक्षा विधेयक सादर करेल. ह्या कायद्यात विशेष काय असेल, याची आवश्यकता काय आहे? कंटेंट. सार्वजनिक संरक्षण कायदा म्हणजे काय? महाराष्ट्राला विशेष सार्वजनिक संरक्षण कायद्याची आवश्यकता का होती? ह्या कायद्यात कोणत्या तरतुदी केल्या जाऊ शकतात? सार्वजनिक संरक्षण कायदा म्हणजे काय? Public Safety Act P S A हा एक गैरवर प्रस्तुत आणि प्रतिबंधक कायदा आहे. या कायद्यानुसार जर एखाद्या व्यक्तीला सार्वजनिक व्यवस्था किंवा राष्ट्रीय सुरक्षेसाठी धोका आहे असे सरकारला वाटत असले तर त्या व्यक्तीला कोणत्याही शुल्काशिवाय त्वरित ताब्यात घेतले जाऊ शकते. महाराष्ट्राला विशेष सार्वजनिक संरक्षण कायद्याची आवश्यकता का होती? खरंच हा हे प्रामुख्याने अंतर्गत सुरक्षेशी संबंधित आहे. या कायद्याचे मुख्य उद्दिष्ट आणि म्हणजे संस्था आणि व्यक्तीवर कारवाई करणे जे नक्षलवादी, माओइस्ट, आणि इतर अंतर्गत सुरक्षेसाठी धोकादायक अस ठरतात असे काही विशेष कायदे देशाच्या काही ल नक्षल प्रभावित राज्यामध्येच आधीच अस्तित्वात आहेत. परंतु महाराष्ट्रात अशा कायद्यांच्या प्र अनुपस्थितीमुळे पोलीस आणि सुरक्षा एजन्सींना यू पी ए सारख्या केंद्र सरकारच्या कायद्याचा अवलंब अवलंब करावा लागतो. ह्या केंद्रीय कायद्यानुसार कारवाई करत असताना प्रशासकीय समस्या आणि प्री परमिशन प्री अडथळे बऱ्याच वेळा आहेत. बऱ्याच वर्षापासून महाराष्ट्रात स्वतंत्र कायदा करण्याची मागणी आहे. राज्य सरकारचा असा युक्तिवाद आहे की राज्याच्या अंतर्गत सुरक्षेसाठी हा एक प्रभावी कायदा आहे असेल. ह्या कायद्यात कोणत्याही तरतुदी केल्या जाऊ शकतात. राज्याच्या सुरक्षेला धोका निर्माण करणाऱ्या कोणत्याही संस्थेस बेकायदेशीर घोषित केले जाऊ शकते. कार्यालय, कॅम्प्स, संस्थेची मालमत्ता जप्त केली जाऊ शकते. बेकायदेशीर घोषित केलेल्या संस्थेच्या बँक खाती शिक्कामोर्तब केली जाऊ शकतात. जर बंदी घातलेल्या संस्थेचे अधिकारी व कामगार इथे नवीन नावाने काम करत असतील तर नवीन संस्थेलाही मूळ बंदी घातलेल्या संस्थेचा भाग मानला जाईल आणि त्यासही बेकायदेशीर घोषित केले जाऊ शकते. केवळ डी आय जी रँक ऑफिसरच्या परवानगीने एफ आय आर दाखल केला जाऊ शकतो. ही तपासणी केवळ उपनिरीक्षक किंवा उच्च पोस्ट ऑफिसरद्वारे केली जाऊ जाईल. अतिरिक्त पोलीस महासंचालक ए डी जी लेवल ऑफिसरच्या परवानगीनेच शुल्क पत्रक दाखल केले जाऊ शकते. ह्यामुळे कायद्याचा गैरवापर होण्याची शक्यता प्रतिबंधित झाली आहे.